मास्टरमाईंड भाग दुसरा. इन्स्पेक्टर पवार तरवडे गावामधील प्रमुख पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत होते. काही किरकोळ गुन्हे वगळता तरवडे गाव तसे शांतच होते. त्यामुळे पवारांवर कामाचा असा बोजा कधीच आला नव्हता. त्या दिवशीसुद्धा घरचा चिकन करीचा बेत उरकून निद्रास्थ झाले होते. तेव्हाच त्यांना पोलीस स्टेशनमधून गुन्ह्याची बातमी देणारा फोन आला होता आणि चरफडतच रात्रीच्या गारठ्यात ड्युटीचे कपडे अंगावर चढवून ते घराबाहेर पडले. हॉटेलचा परिसर पोलिसांच्या गाड्या, ॲम्ब्युलन्स, बाईट्स मिळवण्यासाठी आलेल्या पत्रकारांच्या गर्दीने गजबजून गेला होता. खोलीमध्ये इन्स्पेक्टर पवार पंचनामा करत होते. 15 वर्षाच्या त्यांच्या कारकिर्दीत इतका क्रूर गुन्हा त्यांनी पाहिला नव्हता. फोटोग्राफर्सने गुन्ह्याचे फोटो काढले. चव्हाण, ठसे मिळाले का नाही? पवार: सर, लॉज आहे हा. अनेक लोकांचे ठसे मिळाले आहेत. गुन्हेगाराचे असे ठसे अजून तरी नीट नाही सांगता येणार, चव्हाण म्हणाले. बरं, त्या काउंटरवरच्या लोकांची उलट तपासणी घेतलीत का? पवार म्हणाले. हो साहेब, त्याने रूमच्या किल्ल्या त्या बाईकडेच दिल्या होत्या. तो झोपेत असल्याने तिच्याबरोबर असलेल्या माणसाचे वर्णन तो नीटसे सांगू शकला नाही, चव्हाण म्हणाले. बरं, एक सांगा, गुन्हा उघड होण्याच्या आधी कुणी त्या इस्माला बाहेर जाताना पाहिले का? म्हणजे लॉजमधल्या इतर कोणी? पवार म्हणाले. नाही साहेब, कोणीच नाही. आम्ही इथे आल्यावर लॉज लगेच सील केला. त्यानंतर कोणी बाहेर गेले नाही. म्हणजे गुन्हेगार आधीच बाहेर निघून गेला असणार. बसमधले प्रवासी, ड्रायव्हर, कंडक्टर कोणीतरी त्याला पाहिजे असेल, पवार म्हणाले. म्हणजे तसे अंधुक अंधुक वर्णन आहे आपल्याकडे. उद्या त्या वर्णनावरून एक चित्र बनवून घेऊ. पण त्याला पाहताच ओळखू शकेल असे तरी सध्या कोणी नाही. बरं, ही गाडी जेथून सुटते तिथे चौकशी करा. तिकीट काढताना, बसमध्ये कोणी चढताना कोणी पाहिले का? साहेब, तो माणूस मध्येच बसला होता गाडीमध्ये. मध्येच म्हणजे? कपाळावर आट्या आणत पवार म्हणाले. मध्येच म्हणजे साहेब, ड्रायव्हर म्हणाला, तारापूर एक्झिटला त्याला रस्त्याच्या कडेला एक बंद पडलेली गाडी दिसली आणि त्यापाशी उभ्या असलेल्या इस्माने लिफ्ट मागितली. हाच तो माणूस, चव्हाण म्हणाले. अहो चव्हाण, मग हे तुम्ही आधी सांगायचं ना. आत्ता कोणाला तरी तिकडे पाठवून द्या. ती कार अजूनही तिथेच असेल तर काही पुरावा मिळेल. ड्रायव्हरकडून त्या गाडीचे काही वर्णन, म्हणजे रंग, कुठल्या मेकची गाडी होती वगैरे माहिती गोळा करा. पवार हायपर होत म्हणाले. हो साहेब. सावंत लगेच गाडी घेऊन निघाले आहे त्या एक्झिटपाशी.
आजूबाजूला काही वस्ती आहे तेथे चौकशी करा. रात्री अपरात्री कोणी कोणाला जाताना बघितले का आणि आपल्या गावात कोणी नवीन इसम आले आहे का, कसून चौकशी करा. ते कुठून आले, कोणाबरोबर आले, त्याचे पुरावे, सगळी माहिती नीट गोळा करा, पवार म्हणाले. हो साहेब, असं म्हणून चव्हाण इतर गोष्टी करायला निघून गेले. शिंदे, बॉडी पोस्टमॉर्टमसाठी पाठवून द्या आणि खुनामध्ये मैतेवर बलात्कार झाला असेल तर असे पंचनाम्यामध्ये नमूद करा. पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आणि बाकीचे पेपर सकाळी मी यायच्या आत टेबलावर ठेवा, असं म्हणत इन्स्पेक्टर पवार बाहेर पडले. बाहेर दोन हवालदार जमलेल्या पत्रकारांना आतमध्ये जाण्यापासून रोखत होते. बॉडी बाहेर आणताच पत्रकारांनी एकच गर्दी केली, परंतु त्यांना फारशी माहिती मिळू शकली नाही. रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला शेतामध्ये लपून उभा राहून तो सर्व काही बघत होता. पोलिसांच्या गाड्या, ॲम्ब्युलन्स गेलेल्या त्याने पाहिल्या. 2 मिनिटं त्याने स्वतःशीच विचार केला आणि मग अंधारलेल्या शेतातून वाट काढत तो सुद्धा चालायला लागला. आपल्या खोलीवजा कार्यालयातील एक मळक्या खुर्चीवर डिटेक्टिव्ह जॉन विचार करत बसला होता. दाढीची खुंटं वाढलेली, मळकी चुरगळलेले कपडे घातलेले त्याच्याकडे बघून गुप्तहेरासाठी काम घेऊन आलेलं एखादं दुसरं क्लायंटही निघून जात होता. कार्यालयाचा पूर्ण बोजवारा उडाला होता. टेबलावर आणि इतरत्र संपलेल्या सिगारेटची थोटक विखरली होती. एका कोपरात कातरणासाठी अर्धवट कापलेल्या वर्तमानपत्र मासिकाचा गठ्ठा साठला होता. अनेक दिवस साफसफाई न केल्याने सर्वत्र धुळीचे साम्राज्य होते. जॉनची डिटेक्टिव्ह कंपनी चालू करण्याची कल्पना पूर्ण फसली होती. सुरुवातीला आलेले काही क्लायंट्स वगळता नंतर त्याला म्हणावे तसे यश मिळाले नव्हते. काही तुरळक कामं खोळंबली होती, पण घटस्फोटाच्या केससाठी पुरावे गोळा करणे, कुणा धनाधीशाच्या मुलीवर लक्ष ठेवणे, संशयित पत्नीच्या पत्नीवर पाळत ठेवणे असली कंटाळवाणी कामं करून जॉन पुरता कंटाळून गेला होता. त्याच्या बुद्धीला चालना देणारी, त्याचा कस पाहणारी आणि त्याच वेळेला योग्य पैसा मिळवून देणारी एखादी केस त्याला हवी होती, जी त्याला मिळत नव्हती. टेबलावर देणेकरी बिलांची चळत पडली होती. जॉनने एक वार निराशेने त्या सर्वावर नजर फिरवली. आपलेही एखादे पॉश ऑफिस असावे, आपले डिटेक्शन घेण्यासाठी अपॉइंटमेंट ठरवण्यासाठी एखादी सेक्रेटरी असावी, दिमतीला थोडेफार लोक, कार, ड्रायव्हर अशी काही त्याची स्वप्न अजून तरी पूर्णत्वाला आलेली नव्हती. जॉनने पॅन्टच्या खिशात हात घालून शिल्लक असलेल्या पैशाकडे नजर टाकली. 10 रुपयांची एक नोट आणि काही शिल्लक होते. चहा की सिगारेट, जॉनने विचार केला.
शेवटी एक सिगारेट ओढून उरलेले पैसे उद्यासाठी ठेवावेत या विचाराने तो लाकडी जिना उतरून खाली आला. कोपऱ्यावरच्या पान ठेल्याकडून त्याने एक सिगारेट विकत घेतली. त्या पानवाल्या भैयाला जॉनबद्दल नेहमी कुतूहल वाटायचे. हा जॉनसुद्धा उगाचच काहीतरी कथा बनवून आपल्या गुप्तहेर असण्याचा छाप त्याच्यावर मारण्याचा प्रयत्न करायचा. क्या जॉन भाई, कैसा चल रहा है आपका काम? सिगारेट देत पानवाल्याने विचारले. ठीक चल रहा है, वैसे आजकल एक बहुत इम्पोर्टेंट केस पे काम कर रहा हूँ, थोड़ा बिज़ी हूँ. जॉनने उगाचच एक थाप मारली. अरे छोड़िए वो केस, आप वो केस क्यों नहीं हाथ में लेते? अपने बाजू वाले गाँव है ना तरवड़े, वहाँ पे एक लड़के का खून हुआ है. कौन सा केस? चेहऱ्यावर काही भाव न आणता त्याने प्रतिप्रश्न केला. अरे वही तरवड़े गांव का केस, एक लड़की का लॉज में किसी ने कत्ल कर दिया, लगता है कोई सिरफिरा किलर है. ये देखिए, असं म्हणत त्याने आपल्याकडील एका पेपरमधील आलेली ती बातमी जॉनला दाखवली. जॉनने आपल्या तीक्ष्ण नजरांनी पटापट सर्व गोष्टी वाचून काढल्या आणि तो पेपर परत करत म्हणला, अरे छोड़ो यार, क्या ऐसी छोटे छोटे केसेस लेने का, मैं तो कुछ बड़े बड़े चीज़ पे काम करने वाला हूँ. पुन्हा एकदा थाप मारून जॉन तेथून निघून गेला. कार्यालयात आल्यावर त्याने आपली सिगारेट पेटवली. एक दोन दीर्घ कश मारल्यावर तो विचार करू लागला, काय करावं, तसंही काम काहीच नाही, नुसतं बसून बुद्धीवर गंज चढत चालला आहे. त्यापेक्षा तिथे काही हाती लागलं तर थोडीफार प्रसिद्धी तरी मिळेल. उरलेली सिगारेट संपवून जॉन कार्यालयाला कुलूप लावून बाहेर पडला. सर्वप्रथम तो मोफत वाचनालयात मध्ये गेला. तेथील एक दोन दिवसाच्या वर्तमानपत्राच्या गट्ट्यातून त्याने तरवडे गावातील केसबद्दल बातम्या देणारी सर्व वर्तमानपत्र बाजूला काढली आणि मग एका कोपऱ्यात बसून त्याने एक एक करत सर्व बातम्या वाचून काढल्या. त्याचे डोकं प्रत्येक गोष्ट बारकाईने वाचत होते आणि हात निवडक गोष्टींची माहिती जवळच्या वहीमध्ये नोंदवत होते. रात्री उशिरापर्यंत थांबून त्याने हवी असलेली सर्व माहिती गोळा केली आणि तो घरी परतला. आल्या आल्या त्याने कपाटातून काही बऱ्यापैकी चांगले कपडे काढून एका सुटकेसमध्ये भरले. वापरून वापरून झिजलेल्या <clears throat> रेझरने खरडून खरडून पुन्हा एकदा शेव केली. मग स्वच्छ आंघोळ केली आणि तो आरशासमोर उभा राहिला, उत्साहाने, आत्मविश्वासाने. एक नवीनच जॉन त्याला आरशात पाहावयास मिळाला. हीच शेवटची संधी आहे, त्याने मनाशी विचार केला. ह्यावेळेस जर काम जमले नाही तर मात्र उत्साहाने चालू केलेली ही डिटेक्टिव्ह कंपनी बंद करण्यावाचून त्याच्यापुढे कुठलाच पर्याय उरला नव्हता. त्याने खोलीत एक वार नजर टाकली. शोकेसवर त्याला बिल न भरलेले बंद स्थितीत असलेला मोबाईल पडला होता. मोबाईल हँडसेट विकून काही दिवस पुरतील एवढे पैसे जमतील, त्याने असा विचार केला. तो मोबाईल खिशात टाकला आणि आपल्या कपड्यांची बॅग घेऊन तो घराबाहेर पडला. क्रमश यापुढील कथा आपल्याला तिसऱ्या भागात ऐकायला मिळेल. आमच्या चॅनल मराठी स्टोरीला मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद.